स्वर्गीय आनंद दिघेंच्या आश्रमात नोटा उधळल्या, शिंदेंना जिव्हारी, शिवसेना पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे गुरुस्थानी असलेले दिवंगत शिवसेना नेते आनंद दिघे यांच्या ठाण्यातील आश्रमात काही शिवसेना पदाधिकाऱ्यांनी ढोल वाजवणाऱ्यांवर नोटांची उधळण केली आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. त्यावरून विरोधकांनी शिंदेंच्या शिवसेनेवर जोरदार टीका केली. त्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा निर्णय घेतला असून ते कृत्य त्यांच्या जिव्हारी लागल्याचं दिसून येते. आता संबंधित शिवसेना पदाधिकाऱ्यांची शिवसेना पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. तत्पूर्वी एकनाथ शिंदे यांनी संबंधित नोटा उधळणाऱ्या पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी केली जाईल असं म्हटलं होतं. त्यानुसार आता शिवसेना ठाणे जिल्हा शाखेच्या वतीनं पत्रक जारी करण्यात आलं असून दोन शिवसेना पदाधिकाऱ्यांची शिवसेना पक्षातील शाखा प्रमुख पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्या सहीने ते पत्र जारी करण्यात आले. ठाण्यातील शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांचा आनंदाश्रम हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह शिवसैनिकांचं प्रेरणास्थान आहे. या आनंद आश्रमाच्या एका खोलीत दिघे यांचं वास्तव्य होतं. मात्र शुक्रवारी आनंद आश्रमात घडलेल्या एका प्रकारामुळे संतापाची लाट उसळली आहे. येथे आनंद दिघे यांच्या प्रतिमेसमोर चक्क नोटांची उधळण करण्यात आल्याचा संतापजनक प्रकार समोर आला. या प्रकरणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिंदे गटावर जोरदार हल्लाबोल केला. तसेच विरोधकांनी सुद्धा शिंदे गटावर टीका करायला सुरुवात केली आणि याबाबत शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी यापूर्वी स्पष्टीकरण दिलं होतं. तसेच पैसे उधळण्याची पद्धत चुकीची असल्याचं त्यांनी म्हटलं. मात्र आता या शिवसेना पदाधिकाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे.
मी ते पाहिलं, त्याची चौकशी होईल. ज्यांनी असा प्रकार केलाय त्याला पक्षातून काढून टाकणार, त्याच्यावर कारवाई करणार.
Bureau report, SBN Marathi, Thane.